जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या, विशेषतः आमचं महाड, पोलादपूर आणि माणगाव हा विधानसभा मतदारसंघ आहे, तिथले त्या ठिकाणचे आमचे स्नेहल आणि त्यांचा सगळा ग्रुप त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आणि तसंच कर्जतमध्ये आमचे नारायणराव आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी पक्षप्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे. एकंदरीतच सगळेजण आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करत असतात आणि तशा पद्धतीनं प्रत्येकजण कामाला लागलेले आहे. तशा प्रकारे आम्ही पण हा पक्षप्रवेश दिलेला आहे. पण एकंदरीत चांगलं काम सगळीकडे व्हावं, लोकांच्यामध्ये एक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, त्या ज्या त्या भागातले ते प्रश्न देखील सोडवताना महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्हाला सोडवता यावे अशा पद्धतीनं कटाक्षाने आमचा सगळ्यांचा प्रयत्न असतो. आणि एकेकाळी आमच्याबरोबरच असणारी ही सगळी टीम परंतु मधल्या काही वर्षाच्या काळामध्ये थोडीशी बाजूला गेलेली होती, आता ती परत आमच्याबरोबर येत आहेत. नवीन नेतृत्व आहे आणि निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, नव्या चेहऱ्याला महाराष्ट्र नेहमीच संधी देत असतो. असा नव्या जुन्यांचा समन्वय साधत आम्ही पुढं जायचं ठरवलेलं आहे.
दादा, पण अजून पालकमंत्री पदासंदर्भात कोणताही निर्णय नाही झाला.
नाही, आता अधिवेशन संपलेलं आहे, आज संपेल, संपलेलं नाही अजून. डिक्लेअर करतील विधानसभा अध्यक्ष आणि सभापती महोदय, त्याच्यानंतर त्याबद्दलचा निर्णय होईल. पण बाकीची आमची कामं त्या ठिकाणी चाललेली आहे. पालकमंत्री दिले गेले पाहिजेत. थोडंसं कधी कधी काही गोष्टीला विलंब होतो, पण त्याच्यातनं तिथलं काम कुठलं आम्ही अडवून देत नाही. कारण मध्ये स्वतः मुख्यमंत्री पण नाशिकला गेले होते, मी पण आता नाशिकला जातोय. रायगडच्याही संदर्भातल्या काही प्रश्न असले तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री लक्ष घालतात आणि ते सोडून देतात. आत्ताही जे काही मार्च इयर एंडिंग असतं त्यावेळेस ज्या गोष्टी करायच्या असतात त्याही संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून त्या व्यवस्थित केलेल्या आहेत. पण आपण म्हणताय ते बरोबर आहे, मुद्दा उपस्थित होतो की बाबा कधी होणार, पण लवकरच मुख्यमंत्री त्याबद्दलचा निर्णय घेतील. कारण आता अधिवेशन पण संपलं आहे, वर्षभराचा आम्ही सगळं मान्यता पण मिळवून घेतलेली खर्चाला आणि काय विकास आम्ही करणार आहे आणि कसे जमा कर रूपाने किती पैसे येणार वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आज उपाध्यक्ष महोदयांची पण निवड करायला आम्हाला यश आलं, बिनविरोध निवड झाली. एक साध्या गरीब कुटुंबातला एकेकाळी पानपट्टीच्या दुकानामध्ये बसून काम करणारा असा गरीब कुटुंबातला एक कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळं, महायुती सरकारमुळं, महायुती आमची जी आहे त्यांच्या सगळ्या आमदारांच्यामुळं, मुख्यमंत्र्यांच्यामुळं, उपमुख्यमंत्री एकनाथरावांच्यामुळं, देवेंद्रजींच्यामुळं महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष झालेले आपण सगळ्यांनी पाहिलं.
दादा, स्नेहल जगतापांच्या पक्षप्रवेशामुळे भरत गोगावलेंना महाडमध्ये शह देण्याचा प्रयत्न.
शहर.
एक हे हे तुमच्या सुपीक डोक्यातनं कल्पना येतात. मी नेहमी बघतो तू असं काहीतरी कुठनं तरी मुद्दा काढतो. आता काल पण कशात काही नाही, दादा तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना असं म्हणलं होतं. अरे तो काळ केव्हा कुठला होता, त्यावेळेस आम्ही कुणाबरोबर होतो, त्या त्यावेळेस. आज तू कुठलंही टी व्ही नाईन म्हणून तो असा विचारतो, उद्या काहीतरी सामला गेला कुठं आणखीन दुसरं गेला की दुसरं काहीतरी करणार. हो का, कुणी कुणाला शह द्यायला इथं बसलेलं नाही आहे. प्रत्येक जण व्यवस्थितपणे पाच वर्ष अतिशय मजबूतीनं सरकार चालावं. सरकार चालत असताना आपापल्या पक्षाची पण ताकद तिथं त्या ठिकाणी वाढावी. हे शहकाशाचं राजकारण नाही. हे मुख्यमंत्र्यांनी अनेकदा सांगितलं आहे, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अनेकदा सांगितलं. त्याच्यामुळं ह्याच्यातनं कधीतरी पॉझिटिव्ह विचार करण्याचा पण प्रयत्न कर ना बाबा. पण कधी निगेटिव्ह पण केला पाहिजे. तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, तो मी कधी नाकारणार नाही आणि नाकारण्याचं कारण पण नाही. तो संविधानाने सगळ्यांनी दिलेला आहे. चार स्तंभापैकी तुम्ही एक स्तंभ आहे. पण आम्ही चांगल्या विचारांनी हे सगळं करतो, एवढंच मी सांगतो.
दादा, अर्थसंकल्पीय.
उपाध्यक्षपदी निवड झाली, पण अजून विरोधी पक्ष नेता अजून निवड
ते आमच्या हातात नाही ना, ते विधानसभा अध्यक्षांचा अधिकार आहे. कदाचित असं कोण कोण म्हणतंय तुमच्यासारखे काही चर्चा करतात, मला ह्याच्यातलं माहीत नाही, मला कोट करू नका. परंतु मागे लोकसभेला दहा वर्ष विरोधी पक्ष नेता नव्हता. का नव्हता? तर दहा टक्के संख्या त्यांची नव्हती कुठल्या पक्षाची. तसं आज पण एका पक्षाची वीस आहे, एका पक्षाची पंधरा, एका पक्षाची दहा आहे. कारण मागे एकदा आमचे एक्केचाळीस आमदार निवडून आले होते आणि ती तेव्हा शाखा पक्ष आमच्याबरोबर होता. आणि त्यावेळेस मी आबासाहेब देशमुख त्यांचं पत्र घेतलं होतं की आम्ही आघाडी करून लढलेलो आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबरचेच आहोत. एक्केचाळीस आणि तीन चव्वेचाळीस धरावं आणि विरोधी पक्ष नेता मला आर आर पाटलांना करायचं होतं, दोन हजार चौदाची गोष्ट, तसं त्यांना संमती द्यावी. मला त्यावेळेसच्या विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं, नियम सांगतो, एका पक्षाचे एका पक्षाचे एक दशांशपेक्षा जास्त आमदार आणि त्याच्यात सगळ्यात जास्त ज्यांचे असतील त्यांना आम्ही देत असतो. त्यावेळेस बेचाळीस काँग्रेसचे होते आणि एक्केचाळीस आमचे होते, पण मित्रपक्ष धरून आम्ही चव्वेचाळीस होतो तरी आम्हाला ते मिळालं नाही. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यावेळेस विरोधी पक्ष नेते झालेले होते. पण हा सगळा नियम वगैरे बघण्याचा अधिकार आणि करण्याचा अधिकार हा आपल्यालाही माहिती आहे की तो विधानसभा अध्यक्षांचा आहे. ते लवकर निर्णय घेतील असं वाटतं.
दादा, पक्षप्रवेश होतात आहे, मात्र शरद पवार गटातले काही विद्यमान आमदार देखील आपल्या संपर्कात आहेत अशा देखील चर्चा आहे.
नाही हो, नाही, ही चर्चेला काही नाही. हे उगीच काहीतरी मी तरी तुमच्याकडनंच ऐकतो. आम्हाला आम्ही आमचं काम करतोय. आम्ही दोनशे सदोतीस अडोतीस झालोय आता. सगळे महायुतीचे टू थ्री एट.
नाही, पण कोणी इच्छुक असतील तर आपलं आपण घेणार का?
नाही, लोक आता सगळ्यांनी जिथल्या तिथं राहावं, काम करावं, एवढीच माझी इच्छा आहे. मी काय त्याच्याबद्दल बोलणार?
दादा, अर्थसंकल्पीय अधिवेशन आज शेवटचा दिवस आहे आणि असं असताना राज्याच्या हिताचे अनेक प्रश्न जे आहेत ते मांडलेच गेले नाहीत. खरं तर गदारोळ जो आहे तो शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत.
कुठले मांडले गेले नाही प्रश्न? अहो, शेतकऱ्यांचं माझा.